महर्षी वाल्मिकी सेतू पुलावर अपघातात पेट्रोलच्या कंटेनरने दुचाकी स्वाराला उडवले, एक जागेवर मयत. हा कंटेनर भक्तिमार्ग रस्त्यावरून भरधाव वेगाने शिवाजी चौकाकडे आला, परंतु भक्तिमार्गाकडून पेट्रोलचा कंटेनर येत असताना भक्तिमार्गावर वारकऱ्यांच्या वाहनांची गर्दी होती. त्या ठिकाणी वारकरी ही गाडीतून उतरून उभा राहत असतात. रस्त्यावर खरं तर हा कंटेनर वारकऱ्यांना उडवून जाणार होता, परंतु पांडुरंगाच्या कृपेने रस्त्यावरील वारकरी बचावले. कंटेनर एवढा फास्ट होता की भक्तिमार्गापासून ते अहिल्या पुतळ्यापर्यंत त्याने ब्रेकच लावला नव्हता. वारकरी रोडवर असणारे घाबरून गेले होते. तसेच कंटेनर शिवाजी चौकातून अर्बन बँकेकडे गेला. तेथून चंद्रभागा पुलावरून जात पुढे जाणाऱ्या मोटरसायकलला धडक दिली. या अपघातामध्ये नारायण कोंडिबा बोराडे, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर येथील हा व्यक्ती जागीच ठार झाला. ताबडतोब पोलीस तिथे आल्यामुळे गर्दीवर नियंत्रण आणण्याचे काम पोलिसांनी केले. ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्यामुळे हे प्रेत पावसाच्या पाण्यात काही वेळ पडून होते. अशा घटनेकडे आरोग्य विभागाने लक्ष घालावे आणि पंढरी नगरीमध्ये शववाहिका ॲम्ब्युलन्स उपलब्ध.